नमस्कार मंडळी, तर सकाळी उठलंय, न्हावून धुवून मस्तपैकी तयार झालंय. सगळ्यात आधी माझ्या बाप्पाच्या पाया पडलंय. मंडळी, आज बाप्पाचा 11वा दिवस होतो, म्हणजे विसर्जनाचा दिवस. सगळ्यांनी सकाळी आम्ही आरती करून घेतली.
जय देव जय देव दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव.
बाप्पाची आरती झाली तसं आम्ही नैवेद्य अडक घेतलो. मंडळी, 11व्या दिवशी म्हणजे बाप्पाच्या विसर्जन दिवशी आमच्याकडे म्हामणं असता, म्हणजे अर्थात त्या दिवशी पंचपक्वान्न असता. श्रीखंड, दही, 5 प्रकारचे भाजी, पुरी, भात, अळूवडे असा वेगवेगळ्या प्रकारचा जेवण असता. नैवेद्याची पानं वाढून झाली, त्यानंतर आजोबांनी नैवेद्याच्या पानांसमोर पाणी सोडलं. नंतर मी तुळशीक आणि आमच्या अधिष्ठानाकडे नैवेद्य दाखवलंय. नंतर मंडळी आम्ही जोग बसलो. जेवणात होता वाटाण्याची उसळ, वालीची भाजी, फरसबीची भाजी, त्यानंतर भोपळ्याची भाजी, या धय, डाळ भात, माझी आवडती कोबीची भाजी, अळूवडे, वडे, त्यानंतर हे कुरकुरे, आम्रखंड आणि लोणचा आणि काळ्या वाटाण्याची आमटी आणि पाणी. तर जेवलो मस्तपैकी, थंडगार आईस्क्रीम खाल्ला आणि गोष्टी मारूक बसलो. तर मंडळी, आता आपण आजच्याच दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटूया, कारण की आता आपल्या बाप्पाचा विसर्जन बघूचा असा.